नमस्कार मित्रांनो मी उदयलाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र वर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्ताकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थमनेल पाहितलं टायटल वाचलं हो मित्रांनो सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर इथून पुढे आता देशांतर्गत बाजारामध्ये दे कस राहणार हरभऱ्याच्या बाजारभावाचं भविष्य होय मित्रांनो हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर इथून पुढे आता देशांतर्गत बाजारामध्ये दे कस राहणार हरभऱ्याच्या भावाच भविष्य हा सवाल तुमच्या मनातला आहे हा सवाल माझ्या मनातला आहे आज भारत वर्षातील सामान्य हरभरा उत्पादक का बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर इथून पुढे आता देशांतर्गत बाजारामध्ये दे कस राहणार हरभऱ्याच्या भावाच भविष्य या प्रश्नाचं चूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवट पर्यंत पाहावा हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवट पर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या ठिकाणी या व्हिडिओला लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बिल ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपण या ठिकाणी मिळत राहतो तर बघा मित्रांनो सामान्य हरभरा उत्पादका सगार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर इथून पुढे आता देशांतर्गत बाजारामध्ये दे कसं राहणार हरभऱ्याच्या बाजारभावाचं भविष्य या प्रश्नाचा चूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये दे काय आहे हरभऱ्याची बाजारभाव पातळी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये दे कशी आहे हरभऱ्याची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती सध्या देशांतर्गत बाजारामध्ये दे हरभऱ्याचा शिल्लक साठा किती आहे आणि बरोबर सरकार कोणते निर्णय घेत आहे सरकारने कोणते निर्णय घेतले आहेत या सर्वांचा हरभऱ्याच्या भावावरती कसा परिणाम होणार आणि या सर्वांचा विचार करून मग भविष्यात हर हरभऱ्याच्या बाजारभावाचं भविष्य कसं या ठिकाणी आता आपण बघूयात तर बघा मित्रांनो जर हरभऱ्याचा विचार केला तर यंदाच्या वर्षी हरभऱ्याचं उत्पादन हे कमी आहे आणि यामुळं सर्वांना वाटत आहे वाटणं स्वाभाविक आहे बा उत्पादन कमी आहे मागणी जास्त आहे तर बाजारभाव वाढतील गेल्या वर्षीपेक्षा हरभऱ्याचा बाजारभाव जवळपास आठशे ते हजार रुपये प्रति क्विंटल अधिक देखील आहे पण सरकारने जो एक निर्णय घेतला जो निर्णय आहे आयात शुल्क कमी करण्याचा तर सरकारने बाहेरील देशातून जो हरभरा येतो त्याला आयात शुल्क जे असते म्हणजे इम्पोर्ट ड्युटी लागते म्हणजे बाहेरचा हरभरा थोडा महाग पडतो ते आयात शुल्क आता सरकारनं काढले म्हणजे स्वस्ताचा हरभरा आता बाजारात येणार आहे आणि या भीतीपोटी मागच्या चार आठ दिवसामध्ये हरभऱ्याचा बाजार व दोनशे ते तीनशे रुपयांनी या ठिकाणी कोसळला आहे आता सरकारचा निर्णय आला त्यानंतर हरभऱ्याच्या भावात परिणाम झाला ही जरी सत्य गोष्ट असली तरी ॲक्च्युअल हरभरा किती आयात होणार यावरती सर्व समीकरणं अवलंबून आहे। एक गोष्ट मात्र खरी की देशामध्ये हरभऱ्याचं उत्पादन कमी आहे दुसरी गोष्ट खरी की बाहेरील देशातून हरभरा येणार पिवळा वाटाणा सुद्धा आयात होणार यामुळे आपल्याला या ठिकाणी हरभऱ्याच्या भावात जी प्रचंड तेजी येण्याची शक्यता होती ती मात्र या ठिकाणी आपल्याला जाताना दिसत आहे हरभऱ्याचा भाव सुधारणार वधारणार यात जरी शंका नसली तरी आपली जी इच्छा होती जी फंडामेंटल्स बघितल्यानुसार हरभऱ्याच्या भावात प्रचंड तेजी येईल बाजारभाव फार लवकर सात हजार आठ हजारापर्यंत जातील पण अशी शक्यता आता मावळली आहे पण एवढी मात्र गोष्ट खरी की हरभऱ्याच्या भावातील तेजी मात्र या ठिकाणी अजिबात संपलेली नाही त्यामुळे विक्रीचा विचार जर करत असाल तर आपण एकच काम करा की हरभऱ्याचा बाजारभाव भविष्यामध्ये आपल्याला दिवाळीपर्यंत सहा हजार पाचशे ते सात हजारपर्यंत जाताना आजही दिसू शकतो मग अशा परिस्थितीत हरभऱ्याची विक्री कधी करावी तर लक्षात घ्या सहा हजाराचा भाव आपल्याला मिळाला जो की सध्या पाच हजार तीनशे ते पाच हजार आठशे दरम्यान तर सहा हजारचे भाव पंचवीस टक्के हरभरा विक्री करा आणि इथून पुढे दोन तेजीचा प्रत्येक तेजीवरती पंचवीस पंचवीस टक्के हरभरा विकत गेला तर आपल्या या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा लक्षात घ्या एकदाच हरभरा विक्री केली तर आपला फायदा होणार नाही त्यामुळे एकदाच हरभरा विक्री करू नका आपण टप्प्याटप्प्यानं हरभरा विक्री करा ज्यामुळे होईल आपला शंभर टक्के फायदा तर मित्रांनो आता भविष्यात देशांतर्गत बाजारमध्ये काय राहणार हरभऱ्याचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ कर एक करा सामान्य कर बांधावर पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बिलला ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार